सहा गाणी, बहारदार सिनेमाची कथा होती. या सिनेमामध्ये राजा अर्थातच धर्मेंद्र आणि पाताळयंत्री पिता पुत्र अर्थात प्रेमनाथ आणि प्रेम चोप्राची जोडी दाखवली होती. गजेंद्र बहादूर आणि प्रताप बहादूर हे दोन पात्र होती ती. आणि त्यात सज्जन आहेत, दुर्गा खोटे राजमाताच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यानंतर hemamalini आहेच, पण कॉमेडियन जॉनी वॉकर जे यांनी धर्मेंद्र यांच्या नोकराच्या भूमिकेमध्ये खूप छान काम केलेलं आहे, आठवतं. सज्जन आहेतच. नंतर हिरालाल म्हणून नट आहेत, परत हक्सार म्हणून एक नट आहेत. याच्यामध्ये हेलन, बिंदू आणि मनमोहन यांनी पण गेस्ट अपिअरन्स केलेला आहे या सिनेमामध्ये. आणि खूप छान सिनेमा आहे हा. आजही कधीही कंटाळा आला तर पूर्ण मनोरंजन करण्यासाठी राजा जानी हा सिनेमा बघावा असा वाटतो. खूप पार्श्वसंगीत याचं दिलेलं आहे लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी आणि आनंद बक्षी यांची गीतं आहेत ही सगळी. सुंदर गाणी लिहिलेली आहेत. कथानक अतिशय छान आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मेंद्र यांनी त्यात भूषण तिवारी यांची पण एक भूमिका आहे. आणि सिनेमातील दृश्य असं आहे की भूषण तिवारी धर्मेंद्र यांचा चेहऱ्याचा मुखवटा बनवून सगळी माहिती ब राजमहालातली घेत असतात आणि ती प्रेमनाथ प्रेम चोप्रा या पिता पुत्राला देत असतात आणि हे कोडं उलगडत नसतं. धर्मेंद्र जे एक साधूचा वेश घेऊन किंवा साधूचे रूप घेऊन तिथे जातात, ते रूप भन्नाट होतं. आणि त्यानंतर भूषण यांच्याबरोबरचं त्यांचं फाईट सीनसुद्धा आहे. आणि पुन्हा ते भूषणजी यांना बंदिस्त करून त्यांच्याऐवजी ओरिजिनल सिनेमातील पात्र राजा म्हणून ते स्वतः तो मुखवटा लावला असं भासून मग पिता पुत्र व्हिलन जे दाखवले प्राम प्रेमनाथ आणि प्राण प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा त्यांच्याकडून ती माहिती घेत असतात. ते फार छान दृश्य आहे. आणि क्लायमॅक्समध्ये तर जेव्हा प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा यांचं बिंग फुटतं, त्या ह्याच्यामध्ये दुर्गा खोटे ब धर्मेंद्राच्या बाजूने अतिशय मा राजमातेच्या भूमिकेमधून विश्वास दाखवतात आणि बुलंद फाईट सीन. एका वेळेस प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा यांच्याबरोबर अशा सशक्त सर्वार्थाने अभिनेत्यासोबत किंवा त्यांच्याविरुद्ध फाईट सीन रंगवणं धर्मेंद्रशिवाय दुसऱ्या कोणाचं हे काम नाही नक्कीच. तळघरातला जो खजिना लपवलेला आहे त्या तळघरामध्ये इतका प्रचंड देखणा फाईट सीन रंगवलेला आहे धर्मेंद्र प्रेम चोप्रा. आणि शेवटी खलनायकांचा विनाश म्हणा किंवा खलनायकांना पराभूत करणं आणि त्या.